स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे मोठे अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीचा कट ऑफ मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचा ठिकाणी कट ऑफ किती लागलेला आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, निवड यादी देखील जाहीर झाली. विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की आता सिलेक्शन होणार की नाही होणार, कितीवर कट ऑफ झाला, किती कट ऑफ लागला, सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलं आहे या चॅनल तुम्हाला 100% ऑथेंटिक माहिती मित्रांनो फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली असते, तेही मित्रांनो पुराव्यासहित आहेत. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. अपेक्षा करतो की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी स्टडी मटेरियल, PDF material, सर्व नोट्स फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले, तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं यामध्ये तुम्हाला मित्रांनो हा जो चार्ट दिसतोय हा चार्ट कशाचा आहे, तर मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला जागा दिली आहे की मित्रांनो जागा किती होती. बघा ह्यामध्ये भरायची पदे किती होती, सर्वसाधारणसाठी किती होती, महिलांसाठी किती होती, खेळाडूंसाठी किती होती, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांची मित्रांनो ह्या ठिकाणी जागा आहेत. आणि विद्यार्थ्यांनो ह्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी दिली आहे. बघा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अशा मित्रांनो सर्व ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी दिलेल्या आहेत. आता मित्रांनो टोटल जर तुम्ही बघितलं तर ह्यामध्ये तुम्हाला टोटल या ठिकाणी सर्व मित्रांनो भरायची पदे किती होती याची तुम्हाला ठिकाणी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, आता यावरून तुमच्या लक्षामध्ये येईल की विद्यार्थ्यांनो जागा किती होत्या, आता कट ऑफ किती लागला. आता मित्रांनो ही तुम्हाला मी कट ऑफ सांगतोय, हा कट ऑफ कशाचा मित्रांनो, तर सातारा जिल्ह्याचा. लक्षात घ्या, सातारा जिल्ह्याचे मित्रांनो या जागा होत्या, तर सातारा जिल्ह्याचा तुम्हाला ठिकाणी मी कट ऑफ सांगणार आहे. तुम्ही बघू शकता सातारा तलाठी भरती जागा, कारण सर्वप्रथम मित्रांनो निवड यादी सातारा जिल्ह्याची लागली म्हणून तुम्हाला मी हा कट ऑफ प्रोव्हाइड करतोय. भरपूर विद्यार्थ्यांनी त्यांचे मार्क्सही कमेंट केले होते, त्यामुळे मित्रांनो आपण हा ठिकाणी हा कट ऑफ तुम्हाला मी सांगतोय. तर बघा सातारा तलाठी कट ऑफ निवड यादीनुसार, ठीक आहे, तर निवड यादी जाहीर झाली त्यानुसार कट ऑफ किती लागले बघा. तर ओपन जनरलचा मित्रांनो जो कट ऑफ आहे तो 194.57 ठिकाणी लागलेला आहे. लक्षात घ्या, 194.57 ठिकाणी ओपनचा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे. नंतर मित्रांनो EWS जनरलचा जो कट ऑफ आहे तो मित्रांनो 192.43 या ठिकाणी लागला आहे. नंतर बघा OBC जनरलचा जो कट ऑफ आहे तो मित्रांनो 186.30 लागलेला आहे. बघा मित्रांनो OBC जनरलचा कट ऑफ किती लागला आहे, 186. म्हणजेच मित्रांनो काय 180वाले, 179, 182वाले जे विद्यार्थी ते मित्रांनो ठिकाणी वेटिंगवर आहेत. म्हणजे विचार करा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर एवढा कट ऑफ या ठिकाणी लागला आहे तलाठीचा. मग विचार करा की ज्यांना 190 आहे किंवा ज्यांना 190च्या पुढे तेच विद्यार्थी या ठिकाणी लिस्ट चेक करत आहे, एवढा मित्रांनो कट ऑफ हाय गेलेला आहे. बघा पुढे बघा काय सांगितलेलं आहे, NTB जनरलचा कट ऑफ 189.94 लागलेला आहे.
नंतर बघा NTC जनरलचा कट ऑफ मित्रांनो 192.8 लागलेला आहे. NTD जनरलचा मित्रांनो कट ऑफ 177.87 लागलेला आहे. नंतर SBC जनरलचा कट ऑफ मित्रांनो 178.79 लागलेला आहे. आता बघा मित्रांनो SCचा जनरलचा कट ऑफ किती लागला बघा, SCचा मित्रांनो कट ऑफ किती लागला आहे 180.33. म्हणजेच विचार करा विद्यार्थी मित्रांनो की किती कट ऑफ हाय गेलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो सर्वात कमी कट ऑफ ST general तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय STचा मित्रांनो ठिकाणी कट ऑफ कमी लागला आहे. ST general 168.77चा कट ऑफ लागला आहे. म्हणजेच मित्रांनो सर्वात कमी जर म्हटलं तर ST general आहे की त्याचा कट ऑफ या ठिकाणी कमी लागला आहे, 168.77 लागलेला आहे. आता बघा मित्रांनो SC जनरलचा 180 लागला, म्हणजेच मित्रांनो खूपच या ठिकाणी हाय कट ऑफ या ठिकाणी गेलेला आहे. SBCचा मित्रांनो खूप हाय गेलेला आहे. सर्वच कॅटेगरीचा मित्रांनो कट ऑफ खूप या ठिकाणी हाय गेलेला आहे. म्हणजे विचार करा की कट ऑफ या ठिकाणी किती लागलेला आहे. तर सर्व तुम्हाला या ठिकाणी मी कट ऑफ प्रोव्हाइड केला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की सर कॅटेगरी वाईज प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ आम्हाला प्रोव्हाइड करा. तर विद्यार्थी मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले तुमचे मार्क्स लिहून पाठवा. मी तुमचा ठिकाणी एक स्पेशलमध्ये कट ऑफ बनवणार आहे आणि त्यानुसार मित्रांनो सांगणार आहे की तुमचा ठिकाणी कट ऑफ किती लागला आहे, कोणकोणत्या जिल्ह्याचा किती कट ऑफ लागला आहे, सविस्तर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणार आहे. निवड यादीनुसार मित्रांनो सर्व तुम्हाला मी कट ऑफ सांगणार आहे, म्हणून सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये त्यांचे मार्क्स लिहून पाठवा आणि विद्यार्थी तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ हवा आहे तेही लिहून पाठवा. जसे की मित्रांनो आता साताराचा तुम्हाला मी कट ऑफ सांगितला, त्याचप्रकारे मित्रांनो जर तुम्हाला इतर जिल्ह्यांचा कोणत्याही जिल्ह्याचा कट ऑफ हवा असेल तर लिहून पाठवा, सर मला ह्या जिल्ह्याचा कट ऑफ हवा आहे, मी तुम्हाला त्या जिल्ह्याचा कट ऑफ ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. फक्त कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला लिहून पाठवायचं आहे की तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ हवा आहे आणि विद्यार्थ्यांना तुम्हाला किती गुण मिळाले हे लिहून पाठवायचं आहे. अपेक्षा करतो तुम्हाला हा कट ऑफ आवडला असेल किंवा ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.